हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण मटार कटलेस करणार आहोत. हे कटलेस बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ आहेत. हे बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात तयार होतात. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर एक वाटी मटार उकडायला ठेवूया. मटार उकळवून घेतल्यामुळे ते लवकर शिजतात. आता पाण्याला उकळी आली आहे, त्यावर झाकण ठेवून मटार दोन ते तीन मिनिटं उकळवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढूया. आता हे उकळवून झाले आहे, ते थंड करून घेऊया. थंड करून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात उकडलेले मटार घालूया. हे आता मिक्सरवर वाटून घेऊया. आता हे वाटून झाले आहे, ते काढून घेऊया. त्याच भांड्यात दोन हिरव्या मिरचीचे तुकडे करून घालूया. मग भरपूर कोथिंबीर, पाच ते सहा लसूण पाकळ्या, पाव इंच आलं तुकडे करून घालूया. हे आता मिक्सरवर वाटून घेऊया. हे वाटून झाल्यावर जे मटार आपण वाटून घेतले आहे त्यात हे वाटलेलं वाटण घालूया. चवीनुसार मीठ, अर्धी वाटी बारीक रवा. आता हे मिक्स करूया. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मिक्सरवर बारीक करून घाला किंवा तांदळाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. आता हे मिक्स झालं आहे, याचे आता कटलेस तयार करूया. आपल्याला हव्या त्या आकाराचा गोळा घेऊया, मग त्याला आकार देऊया. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही इथे देऊ शकता. आता कटलेसला आकार देऊन झाला आहे. अशा प्रकारे बाकीचे पण कटलेस तयार करूया. गॅसवर आता पॅन ठेवला आहे, त्यात तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यात कटलेस सोडूया. हे आता फ्राय करून घेऊया. मी इथे कटलेस शेलो फ्राय करते, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. एका साईडने फ्राय करून झाले की दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया.
हे मीडियम फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे. आता आपले कटलेस फ्राय करून झाले आहेत, ते काढून घेऊया. बाकीचे पण अशा प्रकारे फ्राय करून घेऊया. तर बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे मटार कटलेस तयार झाले आहेत. हे कटलेस सॉस बरोबर खूपच छान लागतात. तर मटार कटलेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. धन्यवाद.